हॅलो, नमस्कार. तर आम्ही जात आहोत आज फिरायला कोल्हापूरला आणि बरेच जण आहोत आम्ही. ॲक्च्युली आम्ही वुमन्स डे वुमन्स डे दिवशी सेलिब्रेट न करता आम्ही आज करतो, कारण की आमच्या वेळेनुसार. आणि खरंच एक्सायटेड आहोत. आदूसुद्धा आहे आणि आदूची पण फर्स्ट ट्रिप असणार आहे ऑफिशियली, म्हणजे छोटीशी ट्रिप का होईना पण त्याची फर्स्ट ट्रिप आहे. आणि बघूया कसं काय करतोय, कसं तो करतोय. आणि चला तर बघूया.
बोल काहीतरी. कुठला आहे? आधीची झोप झाली झाली.
आम्ही आता पोहोचलो कोल्हापूर स्टँडवरती.
आम्ही आलेलो आहोत कोल्हापूरमध्ये. आदू बघ, तू कशात दिसाय पाहिजेस रे.
चला कोल्हापूरला तर आम्ही आहोत कोल्हापूर स्टँडवरती. प्रचंड गर्दी आहे, ऊन तर भरपूर आहे. ती मागून बाई बघायला लागल्या मी काय करायला, अशी का बडबडायला लागले, तिला काय कळत नाही मी अशी का बडबडते. आणि माझ्या सासूबाई बहुतेक मागं राहिल्यात कुठंतरी. आदू, ए आदू, बघा हो बघा काय दिसतात.
सुरुवातीला गेलो आम्ही अंबाबाई मंदिर बघायला आणि इथला एंट्रन्स तुम्ही बघू शकता किती छान आणि इतका मोठा आणि इतका कोरीव काम केलेलं असं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आजूबाजूला छोटे मोठे स्टॉल बसले आहे, जिथे की आपण मोठ्यांसाठी आणि लहान मुलांसाठी सुद्धा शॉपिंग करू शकतो. इथे ज्वेलरी खूप छान प्रकारे मिळते. इथं बॅगसुद्धा आहेत, सँडल्स आहेत, बँगल्स आहेत, बऱ्याच अशा आपल्या लेडीज लोकांना वापरण्यासारख्या गोष्टी त्यांना आवडलेल्या आहेत बॅग. मी त्यांना विचारलं की कोणी घेणार आहात का, तर त्या म्हणाल्या नाही आणि चला.
काय घेता? बॅग घेता?
सो फायनली आम्ही पुढे गेलो आणि इथे माही आणि आदूचं चालू आहे, पण माही तिच्या मम्माला मारते कारण की तिची इच्छा आहे की मम्माने तिला उचलून घ्यावं. पण लहान मुलं सोबत असले ना की त्यांना उचलून घ्यायचं की आपल्या बॅगा हँडल करायचा हाच मोठा प्रश्न असतो. त्यामुळे त्यांचे पण थोडेसे इरिटेट होत झाला होता. आणि आदूच आपलं निवांत चालू होतं, टंगळमंगळ करत. त्याला हे प्रश्न पडलेला की रोजच्या वातावरणातनं मला हे कुठे आणले, इथे एवढी गर्दी कशी काय, इथे आजूबाजूला इतके स्टॉल आहे. त्यामुळे तो असा एकदम एन्जॉय करतोय आणि तो फुल एन्जॉय मूडमध्ये आहे.
प्रचंड गर्दी आहे, प्रचंड. दर्शनासाठी लाईन तुम्ही बघू शकता किती मोठी लाईन लागलेली आहे. तेवढ्या सगळ्या लाईनमधनं दर्शन घ्यायचं.
दर्शन झालं होतं. दर्शन उन्हातनं झाल्यानंतर थोडंसं गारव्यासाठी मी इथे बाजूलाच असणाऱ्या राजवाड्यामध्ये आलो. छोटा जो राजवाडा आहे तिथे तिथे मी आदूला नंदीसोबत वगैरे खेळवलं आणि जोरात तो आम्हाला भरपूर घाबरतो, त्यामुळे तो जोरात.
आलोय
शाहू म्युझियम.
सासूबाई कुठं दिसेना सासूबाई?
सासूबाई.
कुठं आलो आपण?
काय काय शाहू म्युझियम. वाडा येऊ म्हणायचा. कोणचाच वाडा त्यांचाच वाडा.
चला गाड्या इकडे चालत ना, इकडेच जाऊया पहिला.
माई आहे माई कुणी
आदू कुठं आलो आपण? ए अगा, आम्ही आलो आहोत कोल्हापूरमध्ये शाहू पॅलेस बघायला आणि गर्दी आता सुरुवातीला तर काही नाही. आम्ही आता तिकीट काढून चाललोय आणि ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि इथं गर्दी सुरुवातीला तर काही नाहीये. बघूया आतमध्ये कसं कसं काय काय आहे.
उन्हाच मरायला कोणी येत.
त्यांचं असं म्हणणं आहे की उन्हाचं कोण मरायला येते, पण असं काही नाहीये. आता आमची सुरुवात झाली.
बघायला गिदड आहे ते बुबडा बघळ ना बघ ये गिदड आहे ते गिदड. हो कोण आलं हो कोण आलं मामा
मम्मी आम्ही जाऊया, मग जाऊया काय?
हे माही आहे बघ, हरिण हरिण किती आहेत ग.
होय. मम्मी जाऊया काय तिकडं? मम्मी जाऊया काय तिकडं?
हे बघ इथे काय इथं. आदू
काय?
कशा आहे हंबा
आंबा कसा आहे?
केलीस?
मम्मी जाऊया काय तिकडं? मम्मी मम्मी तिकडं जाऊया काय?
ओ आणि काय हो, का तेच आहेत ओरडतात.
तेच आहे फक्त ते तिकडं कावीट नाहीत का ते?
हाय हाय की काय येतात तिकडं रोज. काय
हे बघ कसं बसलंय,
रोज येतात काय तिकडं? मम्मी ती तीन बसल्यात आणि ती दोन
कसं बघते बा आदू तुझ्याकडे. म्हणजे अशा अंगावर वगैरे येत नाहीत.
नाही. बोलो
किती किती जास्त क्वांटिटी मध्ये बघा की.
बोलो.
होय
हा
येत नाही अंगावर.
चपळ असतात नी.
हा माणूस बसलाय की तिथंच.
कुठे होय की.
अबे अबे किती तुझे मामा मामा मामा
हा?
मामी मामी कितना
ओ कसं गेला हंबा आदू?
आम्ही पण नाही काढा. काळ्यावरच काळं घातलंय बघा.
हंबा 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 हंबा.
इकडं काय?
आदू हंबा बघ, हॉर्स हॉर्स आदू हॉर्स, जा पकड, हात लाव त्याला. आदू ए मा- मारते काय हो?
मारतय कशाला?
ए आदू हॉर्सला हात लाव.
घेत
भीती म्हणतात ना, जरा थोडीशी भीती मोडायला. बघू बघू, राहू दे, राहू दे. One second.
म्हणजे तोफेचा गोळा ठेवतात कुठं तो प्रश्न आहे माझा.
तोपेचा गोळा इथं ठेवत होते.
हम्म कुठं पॅक आहे कुठं ठेव.
हे आता तुम तुम्हाला फक्त एक डेमो येतो, पण ऍक्च्युली मागं गोळा ठेवून तो फुटून पुढे जायचा ना. ही बघू शकताय पुराण काळाची तोफ आहे आणि याचं बांधकाम म्हणजे हे लोखंडी आहे.
तांब्याच आहे, पितळेच आहे, पितळेच आहे.
हम्म, तांब्याचं आहे, पितळचं. पूर्वीच्या काळीचं तुम्ही बघू शकता किती हे मजबूत आहे. याचं कोरीव काम बघा.
हम्म बोट आहे.
हा म्हणजे बघा तुम्ही बघू शकताय किती छान आणि असं एकदम सुरेख.
हे इकडे काढूया चल फोटो ना.
म्हणजे कसं नाही पूर्वीच्या काळाचं जे असायचं हे तोफ आहे. बघताय.
मम्मा कशाला पण भेट.
This is a new Shahu Palace. का तेच ना, म्हणून तर
तर बाय ए धर ग.
येस येस, घेतलेत घेतलेत. बघू शकता तुम्ही फॉरेनर वगैरे सगळेच असे शूट येतात इथं बघायला.
जर लक्ष द्या. पहिल्यातलं कोरीव काम तुम्ही बघू शकता, हे दगडाचं आहे आणि इतकं शार्पनेस आहे की बासच.
फेकी ना तुला, मी फेकी ना तुला, फेकी ना तुला.
ताई पाहते काढून राहिली पूर्ण. पिंकी ताई.
हं? जरा मावशी धरायला तुला बघतो मी जरा. बा ये.
ए आदू, हम माझं पिल्लू बा पिल्लू कसं बघतोय ना ते.
हम्म.
बोलो बोलो, हंबाला बोलो. आदू हंबाला बोलो.
घरात शेळीच्या पिल्लांना पण भेटतोय.
आता सवय केली ना, तुला घाबरत होता बाई.
हा.
ए बा आदू आलो.
हो, बोला बोला आत बोला. इकडे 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 इकडे. तू कर, तू कर.
हॅलो, तर कालचा ब्लॉग एंड करायचं राहून गेलं होतं, कारण की आम्हाला काल यायला खूपच लेट झाला. ॲक्च्युली आम्ही आलो साडेआठला, तिथून पुढं आमचं जेवण, सगळ्या बाकीच्या घरातल्या गोष्टी आवरावरी यातच वाजले बारा. त्यामुळे म्हटलं की ठीक आहे, आजचा ब्लॉग आपण एंड इथं करत नाही आहोत, पण उद्या आपण नक्कीच एंड करूया. सो आज आम्ही ब्लॉग एंड करते आणि खरंच काल खूप मज्जा आली. आम्ही जे पॅलेस बघितलं, शाहू पॅलेस, ते खरंच खूप म्हणजे खूप खूप सुंदर आहे. तिथलं म्युझियम एकदम बेस्ट आहे बघण्यासाठी. तिथलं क्लायमेट वगैरे, तिथली जी एक एनर्जी आहे ती खरंच ग्रेट आहे. तुम्ही कोणी गेला नसाल तर नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी येते बाबा. आणि तिथलं जे ते कोरीव काम आहे ते त्या काळात जर तसं कोरीव काम होत असेल तर आपण विचार करू शकतो की बाबा त्यावेळेला त्या लोकांचा काय थाटमाट असेल. हा खरंच प्रश्न पडण्यासारखा आहे. आणि मी तर म्हणेन की आवर्जून भेट द्या, खूप छान आहे.
खूप बघण्यासारखं आहे आणि खूप शिकण्यासारखं आहे. तिथलं म्युझियम खरंच बेस्ट आहे. त्यांनी ज्या गो गोष्टींची शिकार केलेली आहे, ज्या प्राण्यांची शिकार केलेली आहे, ते आपल्याला प्रत्यक्षात तिथं बघायला मिळतं. आणि त्यांचा जो कॉन्फरन्स हॉल आहे, त्यांची जिथं सभा भरायची, सभा स चर्चासत्र I think ते खरंच असं डोळ्याचे पारणे फिटतात असं म्हणतात की नाही, तो व्ह्यू तुम्हाला तिथं बघायला मिळेल. तर मी नक्की म्हणेन की तुम्ही जे कोणी तिथं गेला नाही आहे, ज्यांनी कोणी बघितलं नाही आहे, त्यांनी नक्की तिथं व्हिजिट करा आणि खरंच ते पॅलेस प्लीज जाऊन व्हिजिट करा. तर अशा तऱ्हेने आपण आजचा व्लॉग इथं एंड करतो आहे. आणि प्लीज जे कोणी नवीन सबस्क्रायबर असेल ते न सबस्क्राईब करा चॅनलला आणि भरपूरसं प्रेम द्या. तुम्ही प्रेम देत राहा, आम्ही नवीन नवीन व्लॉग आणत जाऊ. चलो बाय.